तर मी रांजे या गावात आलेली आहे. तर Proveda Indiaचे आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरून मॅडमला काय रिझल्ट आला, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार मॅडम.
नमस्कार. मी मंगल पांडुरंग रोडे.
काय नाव तुमचं? तर तुम्हाला काय समस्या होते, म्हणजे आरोग्याचे काय प्रॉब्लेम होते हे प्रोडक्ट वापरायच्या आधी?
मला शुगर आणि माझे सांधे, हातपाय, कंबर दुखायचे. त्याच्यामुळे मला लोणी बॉटल पेल्यापासून मला फरक जाणवतो. शुगरचे हे एक औषध पिलं आणि लोणी बॉटल ह्यांनी फरक चांगला जाणवला. माझी शुगर जास्त होती ते कमी झाली आणि मला शुगर तब्येत माझी जास्त होती, ते 65 होती, तर माझी 60 वजन झाले कमी.
किलो वजन झालं. तर बघा, मॅडमला खूप छान रिझल्ट आलेले आहे. त्यांचे सांधे दुखायचे, अजून वजन पण जास्त होतं, शुगरचा प्रॉब्लेम होता. मॅडमनी गिलोय तुळशीचा अर्क हा ज्यूस वापरलेला आहे, परत डायबिटिक केअर आणि नोनीची बॉटल. तर हे सगळे प्रोडक्ट वापरून मॅडमला चांगला रिझल्ट आलेला आहे. बाकीचे पण तुम्ही घरातले प्रोडक्ट वापरले ना मॅडम?
हो, वापरला. शॅम्पू वापरला, तेल वापरलेले आहे आणि साबण वापरलेला आहे.
तर कसे वाटले सगळे प्रोडक्ट?
तो ते एकदा हे रिझल्ट आज चांगले आलेले आहे.
तर तुम्ही खरंच खुश आहे का मॅडम?
हे खूप खुश आहे मी. हे तुम्ही वापरू शकता.
म्हणजे बाकीच्यांनी पण सर्वांनी हे प्रोडक्ट आपले आयुर्वेदिक वापरले पाहिजे, कारण की 100% आयुर्वेदिक आहे, त्याच्यात काहीच केमिकल नाही.
हे जर रिझल्ट चांगले आहे.
तर खरंच सर्वांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे. Thank you. Wish you health, wealth, happiness.